Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Messrs Sanjay oil company आणि सेऊल माचीस परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांना व आमच्या असंख्य ग्राहकांना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुभाषभाई धनजी शेठ, श्री सेऊल सुभाष शेठ आणि परिवार. गुजराती समाज सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ महाड महिला वर्गाने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महिला व मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूने 9 व 10 सप्टेंबर 2024 दरम्यान मंडळ मर्यादित काही स्पर्धांचे आयोजन केले होते. शहरातील नाथाबाई व्यायामशाळा सभागृहात आयोजित या स्पर्धा उपक्रमात लहान मुलांसाठी प्रदर्शनीय चित्रकलेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 35 बालकलाकारांनी सहभाग घेतला. तसेच खास महिलांसाठी रांगोळी व समई डेकोरेशन स्पर्धा आणि 3 ते 18 वयोगटातील मुला-मुलींसाठी नृत्य सादरीकरणाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्वच कलाकारांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन प्रतिसाद दिला. रात्री मंडळाच्या पिंपळपार येथील गणेशोत्सव स्थळी लहान मुलांच्या नृत्य सादरीकरणादरम्यान या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. रांगोळीमध्ये प्रीती शेठ यांनी प्रथम, रिचा गांधी यांनी द्वितीय तर सायली धारिया यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तसेच जान्हवी मेहता यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. समय डेकोरेशनमध्ये जान्हवी मेहता यांना प्रथम, सुगंधा गांधी यांना द्वितीय तर प्रणिता शेठ यांना तृतीय क्रमांक देण्यात आला. तर गौरी शेठ यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. सर्व विजेत्यांना मंडळाचे अध्यक्ष अनिश बुटाला व उपाध्यक्ष मिहीर धारिया यांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेचे चोख परीक्षण कला क्षेत्रातील जाणकार नितीन गुरव यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुजा शेठ यांनी केले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला मंडळातर्फे अनुजा केतन शेठ, श्रुती राज बुटाला, मेघा संकेत गांधी, प्रियंका राकेश शेठ, रुचा धीरज शेठ, तृप्ती अनुज शेठ, सुमेधा सलील मेहता, सुनीता आनंद बुटाला, दीपा रुपेश शेठ इत्यादी महिलांनी परिश्रम घेतले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.